या कोकणामध्ये जर या मुसलमानांनी मस्ती करायचा प्रयत्न केला तर तुमचं शेवटचं अंड पण ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा या जमिनीमध्ये. त्याला तुम्ही धर्मासाठी काही करू शकता, आम्ही नाही करू शकत का?
चहा बदलून द्या असं सांगितल्यावर पुण्याच्या पर्यटकाला हॉटेलच्या मालकानं त्याच्या कुटुंबियांसह दोरीनं बांधून जबर मारहाण केली होती. ही घटना कुडाळ झाराप 0 पॉइंट येथे घडली होती. याबाबत संतापाची लाट उसळली असतानाच याबाबत आमदार निलेश राणे हे सुद्धा आक्रमक झालेत. त्यांनी झाराप 0 पॉइंट येथील पर्यटकांना मारहाण केली गेलेली अनधिकृत टपरी येत्या 24 तासात काढा, अन्यथा 48 तासानंतर ही टपरी मी स्वतः येऊन हटवणार, असा इशारा आमदार राणे यांनी प्रशासनाला दिला होता. राणे यांनी इशारा देताच कुडाळ पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी गेले आणि ही अनधिकृत टपरी पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून तात्काळ काढण्यात आली. मात्र निलेश राणे यांनी अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी त्या गावात सकल हिंदू जनजागृती महाआरतीचं आयोजन केलं होतं. त्यावेळी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा इशारा दिलाय. आता जिल्ह्यामध्ये 3-3 राणे निवडून आलेत. जर आता मुसलमानांनी मस्ती करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं शेवटचं अंड देखील ठेवणार नाही, असा इशाराच निलेश राणे यांनी दिलाय.
पोलिसांची चूक म्हणत नाही, पण नको त्याला संरक्षण पण तुम्ही देऊ नका, नाहीतर या जिल्ह्यामध्ये असं काहीतरी घडेल जे पूर्वी कधीच घडलं नव्हतं, असं काहीतरी घडेल. कारण का आता मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये 3-3 राणे निवडून आले. या कोकणामध्ये जर या मुसलमानांनी मस्ती करायचा प्रयत्न केला तर तुमचं शेवटचं अंड पण ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा या जमिनीमध्ये. मग काय होईल ते होईल, आपल्याला कुठे निवडणुकीचं आयुष्यभर कोणी लिहून दिलंय का ॲफिडेव्हिट की तुला आयुष्यभर निवडणुका लढवायच्या? नाही लढवणार, चल, पण तुला सोडणार नाही समोरच्याला, लक्षात ठेव. त्याला तुम्ही धर्मासाठी काही करू शकता, आम्ही नाही करू शकत का? आम्हाला कोणी लिहून दिलंय? किती वाजले?